शेतकऱ्यांसाठी 8 जुलैच्या सकाळच्या ठळक बातम्या आणि आनंद वार्ता. देशात यंदा खरीप हंगामातील कांदा लागवड 27% वाढणार. कृषी विभागाचे 3,61,000 हेक्टरवर लागवडीचे उद्दिष्ट. कृषी विभागाने यंदाच्या खरीप हंगामातील देशभरातील कांदा लागवडीचे उद्दिष्ट 27% वाढविले. 1 रुपयात कापसाला 60,000 तर सोयाबीनला 55,000चे विमा कवच. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील सर्वसमावेश योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024-25साठी शेतकऱ्यांना पीक विमा 1 रुपयामध्ये समावेश करण्यात आला. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेस प्रतिसाद, मात्र अंमलबजावणीची मंदगती. केंद्र व राज्य सरकारी यंत्रणांमधील समन्वयाअभावी पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेचे अंमलबजावणी मंदगतीने सुरू आहे. व्याप्ती वाढल्यानंतरही विलंब. शेतमाल भावासह कर्जमाफीसाठी सेलूत धडकला आक्रोश मोर्चा. महाविकास आघाडीचे शेतकऱ्यांसाठी आंदोलन. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतमालास योग्य भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची सरकारला मागणी होती. लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2.5 कोटी रुपयांचा निधी जमा. खताळ पाटील संजय गांधी निराधार योजना अंतर्गत. ढगांची गर्दी दिसते पण पाऊस का पडत नाही? हवामानतज्ज्ञ माणिकराव सुळे यांची माहिती. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.